नमस्कार मित्रांनो, मी कला शिक्षक Manohar Baviskar, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे आयोजित कलाध्यापक सेवांतर्गत प्रशिक्षण निवड वेतन श्रेणी, पाठ आठवा, व्यक्तिमत्व विकास. अध्याय निष्पत्ती. एक व्यक्तिमत्व म्हणजे काय ते सांगतात. व्यक्तिमत्व विकासाचे स्वरूप स्पष्ट करतात. व्यक्तिमत्वाचे वर्गीकरण याबद्दल माहिती देतात. प्रस्तावना पुढील प्रमाणे. कला व कला शिक्षकांसाठी व्यक्तिमत्व विकास. व्यक्तिमत्व विकास ही केवळ बाह्य व्यक्तिमत्वाची सजावट नसून मन, विचार, वर्तन, कौशल्य आणि मूल्यांचा समतोल साधणारी एक अखंड प्रक्रिया आहे. विशेषतः कला व कला शिक्षकांसाठी व्यक्तिमत्व विकासाला अत्यंत महत्त्व आहे, कारण कला ही व्यक्तिमत्वाचे प्रतिबिंब असते. कला शिक्षकांचे व्यक्तिमत्व. कला शिक्षक हा केवळ चित्रकला शिकवणारा व्यक्ती नसून तो विद्यार्थ्यांच्या सर्जनशीलतेला दिशा देणारा मार्गदर्शक असतो. त्यामुळे त्याच्या व्यक्तिमत्वाला खालील गुण असणे आवश्यक आहे. पहिला, सर्जनशीलता, क्रिएटिव्हिटी. नवीन कल्पना, प्रयोगशीलता आणि नवोन्मेष यांचा स्वीकार. संवेदनशीलता, विद्यार्थ्यांच्या भावना ओळखून त्यांना प्रेरणा देणे. सकारात्मक दृष्टिकोन, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड. प्रत्येक विद्यार्थ्यातील गुण शोधून त्यांचा विकास करणे. संवाद कौशल्य, विचार स्पष्ट, सौम्य आणि प्रेरक पद्धतीने व्यक्त करण्याची क्षमता. शिस्त व संयम, कलात्मक प्रक्रियेत वेळ, मनस्थिती आणि सातत्य आवश्यक असते. कला शिक्षकाच्या व्यक्तिमत्व विकासाचे घटक. स्वयं अभिव्यक्तीचा विकास. कला शिक्षकांनी स्वतःची कलाशैली आणि विचार व्यक्त करण्याची क्षमता जोपासावी. ज्ञानवृद्धी, नवीन कला प्रवाह, आधुनिक माध्यमे आणि तंत्रज्ञानाची माहिती सतत मिळवत राहणे. नैतिक मूल्ये, प्रामाणिक सहकार्य आणि सामाजिक जबाबदारी यांचा अंगीकरण करणे. नेतृत्व गुण म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये कला विषयाविषयी आवड निर्माण करणे आणि त्यांच्या उपक्रमाचे नेतृत्व करणे.
भावनिक समतोल. स्पर्धात्मक आणि दडपणाच्या वातावरणात शांत, समजूतदार व प्रेरक राहणे. कला आणि व्यक्तिमत्वाचा परस्पर संबंध. कला ही मनाला विचार देते. चित्रकला, शिल्पकला, संगीत किंवा नाट्यकला या सर्व कला प्रकारामुळे मन प्रसन्न राहते. विचारांना गती मिळते आणि आत्मविश्वास वाढतो. त्यामुळे कलात्मक कार्यातून भावनिक, सामाजिक, मानसिक आणि बौद्धिक व्यक्तिमत्वाचा विकास साध्य होतो. व्याख्या. प्राचीन काळी ग्रीक, रोमन नाटकातील पात्रे मुखवटे धारण करून नाटकातील व्यक्तिरेखा सादर करीत असत. त्यामुळे पात्रांचे व्यक्तिमत्व समोर उभे राहत असे. त्यानुसार एखाद्या व्यक्तीचे दर्शनी स्वरूप म्हणजे व्यक्तिमत्व होय. अमेरिकन मानसशास्त्रज्ञ गॉर्डन विलार्ड ऑलपोर्ट यांच्या मते व्यक्तिमत्व म्हणजे व्यक्तीचे वैशिष्ट्यपूर्ण आचार-विचार तथा वर्तन व्यवहार निर्धारित करणारे तिच्या मनोदैहिक संस्थांचे गतिशील संघटन होय. या व्याख्येनुसार शारीरिक गुणधर्मासोबत मानसिक वैशिष्ट्यांचाही अंतर्भाव व्यक्तीच्या व्यक्तिमत्वात होत असतो. शारीरिक आणि मानसिक वैशिष्ट्ये ही परस्परांशी निगडित असल्यामुळे त्यांचा प्रभाव परस्परांवर पडत असतो. त्याचे स्वरूप. व्यक्तिमत्वातील मनोदैहिक गुणधर्माचे संघटन गतिशील असल्याने प्रत्येक व्यक्तिमत्व हे नित्य परिवर्तनीय व विकसनशील असते. व्यक्तिमत्व हे जन्मतःच प्राप्त होत नसते, तर ते अनुवंशिकता तसेच परिसरातील घटकांच्या प्रभावामुळे सतत विकसित होत असते. शरीररचना, कौटुंबिक वातावरण, सामाजिक परिसर, धारण कराव्या लागणाऱ्या भूमिका तसेच डोळ्यासमोरील आदर्श या सर्व घटकांचा व्यक्तिमत्व विकासावर प्रभाव पडत असतो. त्यामुळे व्यक्तिमत्व म्हणजे विविध पैलूंचा समुच्चय. सत्व हे व्यक्तिमत्वाच्या केंद्रस्थानी होय. स्वविकासाचे मूल्यमापन. स्वविकासासाठी शारीरिक, मानसिक, बौद्धिक, सामाजिक आणि आत्मिक या सर्व अंगांचा समतोल विकास आवश्यक आहे. शारीरिक विकासासाठी व्यायाम, पोषक आहार, चांगल्या सवयी आणि पुरेशी विश्रांती महत्त्वाची आहे. मानसिक विकासासाठी संयम, सहनशीलता आणि सकारात्मक विचारांची गरज असते. बौद्धिक विकासासाठी एकाग्रता, निरीक्षण, वाचन, लिखाण आणि सर्जनशीलता वाढविणे आवश्यक आहे. सामाजिक विकास कुटुंब, शाळा आणि समाजाशी एकरूप होऊन साधता येतो. आत्मिक विकासासाठी स्वतःपलीकडे जाऊन समाजहितासाठी कार्य करणे आणि जबाबदारीची जाणीव ठेवणे आवश्यक आहे.
संगीत आणि व्यक्तिमत्व विकास. विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास साधणे हा शिक्षणाचा मुख्य हेतू आहे. शिक्षक त्या दृष्टीने विविध उपक्रमांचे आयोजन करत असतात. या प्रक्रियेमध्ये विविध कलांना महत्त्वाचे स्थान आहे. त्यापैकी संगीत कला कोणती भूमिका बजावते हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास किंवा सर्वांगीण विकास तीन अंगांनी होतो. पहिला शारीरिक विकास, दुसरा भावनिक किंवा मानसिक विकास, तिसरा बौद्धिक विकास. पहिला भाग बघूया आपण. एक, शारीरिक विकास. संगीतामध्ये विशेषतः कंठसंगीतामध्ये स्वर, ताल इतकेच श्वासाला महत्त्व आहे. कंठसंगीतामध्ये सादरीकरण करताना श्वास संथ गतीने घेणे आणि संथ गतीने सोडणे महत्त्वाचे असते. त्यामुळे गाण्याच्या किंवा गायनाच्या रियाजातून फुफ्फुसांना व्यायाम होतो, श्वासावर नियंत्रण येते, न कळत प्राणायामामुळे होणारे फायदे मिळतात. रियाजामधून आवाजातील दोष कमी होतात, दम, श्वास वाढतो, शब्दांचे फेक सुधारते, आवाजाला धार येते. दुसरा भावनिक किंवा मानसिक विकास. संगीताच्या गायन, वादन, नृत्य आस्वादातून तसेच प्रत्यक्ष सादरीकरणातून आत्मिक आनंद मिळतोच, त्याशिवाय समाधान मिळते, मरगळ दूर होते, उत्साह वाढतो, थकवा दूर होतो, मन एकाग्र होते, सद्गुणांना तसेच सर्जनशीलतेला वाव मिळतो, विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढतो, धीटपणा येतो, शालेय जीवनामध्ये येणारा बौद्धिक ताण कमी होतो. परिपाठासारख्या उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये ईश्वरभक्ती, देशभक्ती, गुरुभक्ती यांचे संस्कार नकळत होतात. भाग तिसरा, बौद्धिक विकास. संगीताच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना कोणताही विषय आनंददायी आणि अनौपचारिक पद्धतीने शिकवता येतो. चालीत पाढे किंवा स्पेलिंग म्हटल्याने त्यांच्या अभ्यासातील रुची वाढते, एकाग्रता टिकते आणि स्मरणशक्ती विकसित होते. बालवाडीतील बडबड गीते व अभिनय गीतामुळे भाषिक विकास, शब्दसंग्रह वाढ आणि व्याकरणाचे सहज ज्ञान मिळते. गाण्यामधून बालकांना रंग, वस्तू, प्राणी, अंक आणि निसर्ग घटकांची ओळख होते. शालेय जीवनात दिनविशेषानुसार गायल्या जाणाऱ्या गाण्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये सांघिकता, सहकार्य, अनुशासन आणि उत्तम नागरिकत्वाची भावना विकसित होते. त्यामुळे संगीत विद्यार्थ्यांच्या शारीरिक, भावनिक आणि बौद्धिक विकासासाठी प्रभावी माध्यम ठरते. पाठाचा सारांश. सर्वांगीण व्यक्तिमत्व विकासासाठी स्वतःचे मूल्यमापन करून आवश्यक बदल होण्यासाठी उत्तम नियोजन केल्यास व त्यानुसार आचरण केल्यास एक सर्वांगीण विकसित व्यक्तिमत्व आकारास येऊ शकते.
व्यक्तिमत्व विकसित करण्यासाठी काही संकल्प करा, स्वतःवर बंधने घाला, सकारात्मक व्हा, आव्हानांचा सामना करा, आदर्शाची निवड करा, स्वप्ने बघा, ती प्रत्यक्षात साकारण्यासाठी प्रयत्न करा. यामुळे व्यक्तिमत्व नक्कीच प्रगल्भ आणि सुविकसित होईल. स्वाध्याय एक. शिक्षणामध्ये संगीताचे महत्त्व स्पष्ट करा. दोन. विद्यार्थ्यांचे मानसिक आरोग्य राखण्यासाठी संगीताचा उपयोग होईल का ते स्पष्ट करा.
तर कला शिक्षक मित्रांनो, आज आपण या पाठामध्ये व्यक्तिमत्व विकास ही व्यापक संकल्पना आणि व्यक्तीच्या जन्मापासून आतापर्यंत ही विकासाची प्रक्रिया चालूच राहते. प्रत्येक व्यक्ती स्वतःच्या व्यक्तित्व विकासासाठी त्याच्या क्षमतेनुसार प्रयत्न करीत राहतो. हे वरील सर्व मुद्देसह आपण या पाठामध्ये आज शिकलो आहोत.